कमळी मालिकेच्या 3 ऑक्टोबरच्या भागात आपण पाहणार आहोत की आता कामिनी कमळीला म्हणते, कमळी, तुला माहीत आहे का, अन्नपूर्णा ज्या नातीची आतुरतेने वाट बघतीये ती तूच आहेस ग. अन्नपूर्णा महाजनची मोठी नात तूच आहेस ना? राजनची पहिली बायको गौरी, तू म्हणजेच त्या गौरीची मुलगी आहेस. अगं सगळे एवढी वर्ष तुला शोधत आहेत. बाई, किती शोधायला लावलंस मला, खूप वाट पाहायला लावली बघ तू. बिचारी कमळीला काय बोलावं काही कळत नाही. तुझी आई म्हणजे गौरी हिने एवढी वर्ष तुला दूर ठेवलं लपवून, अजून ती गौरी तुला आणखीन किती सांभाळून ठेवणार आहे? कारण तुझा मृत्यू हा फक्त कामिनीच्या हातूनच होणार आहे. असं बोलून कामिनी पाठीमागून कमळीला पकडते आणि तिच्या डोक्याला बंदूक लावते. बिचारी कमळी खूप घाबरते. कदाचित हे सरू म्हणजे कमळीच्या आईचं स्वप्न असेल. पाहू आपण ते पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.